नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे ताजे कापसाचे भाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला काय भाव मिळतो यांची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. पहिली बाजार समिती आहे अकोला लोकल, जात आहे 56 क्विंटल कापसाची आवक असून किमान दर 7737, कमाल दर 7737 आणि सर्वसाधारण दर 7737 रुपये. त्यानंतर मित्रांनो किनवट 45 क्विंटल कापसाची आवक असून किमान दर 5700, कमाल दर 6300 आणि सर्वसाधारण दर 6100 रुपये. त्यानंतर मित्रांनो समुद्रपूर 319 क्विंटल कापसाची आवक असून किमान दर 6750, कमाल दर 7156 आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये. त्यानंतर मित्रांनो धामणगाव रेल्वे जात आहे LRA माध्यम स्टेपल 400 क्विंटल कापसाची आवक असून किमान दर 6000, कमाल दर 7100 आणि सर्वसाधारण दर 6800 रुपये. त्यानंतर मित्रांनो अकोला लोकल कापूस 105 क्विंटल कापसाची आवक असून किमान दर 7737, कमाल दर 7979 आणि सर्वसाधारण दर 7898 रुपये. त्यानंतर मित्रांनो उमरेड लोकल कापूस 39 क्विंटल कापसाची आवक असून किमान दर 7000, कमाल दर 7100 आणि सर्वसाधारण दर 7050 रुपये. त्यानंतर मित्रांनो पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल 485 क्विंटल कापसाची आवक असून किमान दर 6200, कमाल दर 7200 आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये. तर मित्रांनो हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे कापसाचे भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.